बेलगाव रेणुका माता देवस्थान हे माहूरगडचं ठाणं आहे. त्या ठाण्याच्या देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रामधून अनेक भाविक भक्त त्या ठिकाणी या नवरात्र उत्सवामध्ये दर्शन घेण्यासाठी देवीचे येतात. आणि आज या ठिकाणी आमच्या गावातील तरुण आज 17 वर्ष झालं या ठिकाणी पायी ज्योत सोहळा या ठिकाणी आमचा चलतो. तर ज्योत या ठिकाणी सर्व तरुणांनी या ठिकाणी चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये 17 वर्ष झालं कुठल्याही तरुणाला कसल्याही प्रकारची हानी न होता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ज्योत सोहळा आमचा 17 वर्ष झाला. आज देवीच्या आशीर्वादाने कुणालाही इजा न होता सुखरूपपणे या ठिकाणी 100 मुलं जातात. कुणाला जेवणाची पण हाल होत नाही, पंक्ती वगैरे सर्व भाविक भक्त या ठिकाणी पूर्ण नियोजन करून गावातील सर्व लोक भक्तिभावाने देवीची सेवा करतात.
माहूरगडचं जे देवस्थान आहे आमचं तीन पीठापैकी, तर त्या तीन पीठापैकी एक रेणुका माताचं इथं देवस्थान आहे. आणि आमच्या गावातले फार मनभावे गेल्या अनेक वर्षापासून, फार पूर्वीपासून, अनादी काळापासून त्याची सेवा करतात आणि गेल्या 17 वर्षापासून अतिशय उत्साहात आणि आनंदात हा जो माहूरचा जे ज्योत आणली जाते ती ज्योत अतिशय इथं आनंदात जवळजवळ 100 तरुण दरवर्षी 100-125 तरुण जातात आणि आनंदात या ठिकाणी ज्योत घेऊन येतात. ठिकठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि माननीय आमदार सुरेश धस यांच्या आशीर्वादाने 5 कोटी रुपये त्या ठिकाणी आलेले आहेत आणि जवळजवळ आता 3-3.5 कोटीचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे.
तीन पीठापैकी एक पीठ आहे रेणुका माता. हे माहूर ते बेलगाव जवळजवळ 500 किलोमीटरचा हा प्रवास असतो. आमची ज्योत हे 4 दिवसामध्ये 115 मुलं घेऊन येतात. आमच्याकडे आचारी आणि आमच्या मुलांची सोय देवीच्या ठिकाणी केली जाते. दुसरा मुक्काम आमचा परळीला असतो. जे विरोधी पक्ष नेते होते त्यावेळेसपासून धनंजय मुंडे साहेब आज आमदार आहेत, त्यांनी पण दरवर्षी सेवा देतात, आजपर्यंत बी सेवा दिल्यात. तसेच वडवणी या ठिकाणी केशवदादा आंधळे माजी आमदार ते पण सेवा देतात. तसंच गोरक्षनाथ टेकडीला महाराज पण सेवा देतात.
परंपरा आमची 17 वर्षापासून आम्ही चालू केलेली. पूर्वीपासून या देवीचं महत्त्व एवढं आहे की मुंबई पुण्यापासून लोक या ठिकाणी येतात. नवरात्रामध्ये दर दिवशी कीर्तन ठेवलेले आहे, तर दर दिवशीच जेवण आहे, सप्त्याचं सगळं पद्धतशीर व्यवस्था केलेली. गाव एवढं झटतंय की याला चॅलेंज नाही. आणि हे 21 तारखेला माहूरगडून म्हणजे आज इथं पोहोचलेत. 17 तारखेपासून हे निघालेले आहेत. ही पायी ज्योत आलेली जवळपास 100 ते 150 मुलं याच्यामध्ये अगदी स्वतःच्या मनाने सहभागी झालेले आहेत, स्वयंस्फूर्तपणे, उत्स्फूर्तपणे.